कच्च्या केळीची कोफ्ता करी नक्की बनवून बघा. एक जरी केळी तुमच्याकडे असेल तर अशा पद्धतीची कोफ्ता करी बनवू शकाल आणि खायला पण खूप छान आहे आणि अनोखा पदार्थ आहे, तर नक्की ट्राय करून बनवायला काहीच हरकत नाही. तर नक्की बनवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
नमस्कार, मी सुनीता, Anokhi Chav मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळीपासून कोफ्ता करी कशी बनवायची आपण Anokhi Chav चॅनलवरती पाहणार आहे. या अगोदर तर वेगवेगळे कोफ्ते पाहिलेले आहेत, वेगवेगळ्या कोफ्त्यांच्या करी सुद्धा पाहिलेल्या आहेत, पण ही थोडीशी वेगळी आहे, तर नक्की बनवून बघा कसं बनवतात. सुरुवात करूया.
कच्च्या केळीचे कोफ्ते बनवण्यासाठी दोन कच्ची केळी घेतलेली आहेत. जरी तुम्हाला ही आकाराने छोटी वाटत असली तरी ह्या दोन केळीपासून सुद्धा भरपूर कोफ्ते तयार होतात. या केळीचा मागचा आणि पुढचा भाग पहिला आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये केळी कापून घ्यायचे आहे. म्हणजे मी इथे एका केळीचे तीन तीन भाग करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या केळीचे सुद्धा अशाच पद्धतीने कापून घेऊया. आपले दोन्ही केळी आता कापून झालेले आहेत. बघा छान आहेत केळी पण मस्त आहे आतमधून. आता काय करूया, कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण बटाटा शिजवून घेतो तशा पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि दोन कच्च्या केळीसाठी मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता जसं तुम्ही नॉर्मली बटाटा शिजवण्यासाठी जेवढं कुकरमध्ये पाणी टाकता तर तेवढं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून घेऊया, म्हणजे जेवढं हे साहित्य बुडेल त्याच्यामध्ये, म्हणजे हे केळी आणि बटाटा जेवढा बुडेल ना तेवढं पाणी घ्यायचं. हवं तर बटाटा आहे ना त्याचे दोन भाग करून घ्या, म्हणजे पटकन आणि व्यवस्थित शिजला जाईल, म्हणजे कच्चा राहणार नाही. आता झाकण लावूया आणि याचे तीन शिट्ट्या करून घेऊया. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला आहे पातळ काप करून, तो वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच एक दहा ते पंधरा मिनटं मी आठ ते दहा काजू भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये, ते सुद्धा आपण कांद्यासोबत वाटून घेऊया. लागत असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची. आपली कांदा आणि काजूची पेस्ट तयार करून झाली. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तोही असा पातळ काप करून घेतलेला आहे, तोही आपल्याला आता वाटून घ्यायचा आहे. आणि ह्या ग्रेव्हीला छान कलर यावा म्हणून मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर घेतली, तर ती सुद्धा याच्यासोबत वाटून घेऊया. आता दोन्ही पेस्ट आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं, आपला कुकर थंड झाला आहे का बघायचं, कारण शिट्ट्या झालेल्या आहेत. थंड झाला असेल तर आपण ओपन करूया. कुकर थंड झाल्यानंतर मी ओपन केलेला आहे. आता सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता बटाटा आणि केळीचे आपल्याला साल काढून घ्यायचे. या अगोदर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतींची कोफ्ता करी पाहिलेली आहे. अगदी Anokhi Chav चॅनलवरती पाहायला गेला तर तुम्हाला मेथी कोफ्ता करी पाहायला मिळेल, पालक कोफ्ता करीसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हेज मराठा रेसिपी तर इतकी सुंदर झालेली आहे, तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ बघा. आणि ह्या कच्च्या केळीपासून कोफ्ता करी कशी बनवायची तर ती सुद्धा नक्की बघा, म्हणजे लास्टपर्यंत तुम्ही बघितलं तर नक्की लक्षात येईल, तर नक्की बनवून बघा. बटाटा आणि केळीची साल काढून झालेली आहे. आता एक मॅशर घ्यायचं आणि मॅशरने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे, म्हणून त्याच्यासाठी चांगलं शिजणं खूप गरजेचं आहे. एक मॅशरने घ्या किंवा एखाद्या फुलपत्राने सुद्धा प्रेस केलं तरी हे चांगलं मॅश होऊ शकतं. हे सगळं आता मॅश करून घेतलेलं आहे. एकदा हाताने पण बघायचं पुन्हा कुठे म्हणजे कुठे बटाट्याचे तुकडे वगैरे राहिलेत का, म्हणजे व्यवस्थित आपण मॅश झालं की म्हणजे पुढचे कोफ्ते पण आपले व्यवस्थित तयार होतात. बटाटा आणि केळी मॅश करून झालेले आहे. आता याच्यामध्ये साहित्य ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून काही साहित्य ॲड करायचं तर ॲड करू शकता. मी साहित्य काय काय घेतले ते बघा. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, जेवढा बारीक कापता तेवढा बारीक कापून घ्या. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि अर्धा चमचा आलं आणि लसूणची थोडीशी जाडसर वाटलेली पेस्ट घेतलेली आहे. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घेतले आणि पाव टीस्पून गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतली. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि एक चमचा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घेऊया. आणि एकदमच घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, खूप पण नाही पाणी टाकायचं, एकदम म्हणजे एखादा चमचा ते पाण्याचा. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता याचे आपल्याला कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत. आता पहिला हात धुवून घ्यायचा कारण चिकट झालेला असतो, आणि तेलाचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे बॉल तयार करायचे. हवं तर तुम्हाला लांबट आकाराचे पण कोफ्ते तुम्ही तयार करून घेऊ शकता, पण गोल छान वाटतात नाही का. कोफ्त्यांचं पीठसुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे. कोफ्तेपणे सहजपणे छान असे मस्त होतात बघा, छान असे गोल आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवते कोफ्ता. बघा आपण दोनच केळी घेतली होती तर किती कोफ्ते तयार होतील मला बनवून झाल्यावर कळेल. आणि हे मीडियम साईजची मी घेतले, जशी गुलाबजामचे आपले आकार कसे असतात तशा पद्धतीने बनवून घेते. आपला दुसरा सुद्धा कोफ्ता बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सर्व उरलेले कोफ्ते तयार करून घेऊया.
सर्व कोफ्ते आपले तयार करून झालेले आहे. जवळजवळ पंधरा ते वीस कोफ्ते आपले तयार झालेले आहेत. आता आपण गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. गरम झाले की आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा तुकडा पिठाचा टाकून बघायचा, तर तेल छान गरम झालेलं आहे. तर एक एक कोफ्ता आपण तेलात सोडूया आणि गोल्डन ब्राऊन आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि तेलात टाकले की लगेच आपण परतवायला जायचं नाही, कारण सेट होऊन द्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशी फुटणार नाही कोफ्ते तुमचे आणि व्यवस्थितपणे फ्राय होतील. फक्त काटेरी चमचा असतो ना, त्यांनी फक्त थोडंसं हालचाल करायची त्याची, म्हणजे जेणेकरून फक्त जागेवरून हलला पाहिजे. खूप आपल्याला हे केलं तर मग त्याचे तुकडे होणार त्याचे, म्हणून ह हळूवारपणे जसे तुम्ही गुलाबजाम तळता हळूवारपणे तशा पद्धतीने फक्त तेलामध्ये फिरवायचं आहे, त्या कोफ्त्यांना जास्त स्पर्श नाही करायचा. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं. कोफ्त्यांचा कलर आता चेंज झालेला आहे, छान असे कलर पण आलेले आहे बघा. अशा पद्धतीने त्याचा कलर आला पाहिजे. असे तुम्ही कोफ्ते तळून घ्या. आता आपण काढून घेऊया. तळून झाले की तेलावरती तरंगतात छान, मस्त कलर आलाय ना. आता उरलेले पण अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. आपली कोफ्त्यांची दुसरी बॅच सुद्धा फ्राय करून झालेली आहे, आपण आता काढून घेऊ. मस्तच. आणि हे कोफ्ते आहेत सगळे तुम्हाला यूज करायला पाहिजे असं काही नाही, करीमध्ये जेवढे हवे तेवढे तुम्ही घ्या. बघा किती छान मस्त असं तळून घेतलेले आहेत. आता आपण करी बनवून घेऊया. आपण मसाला तर सर्व तयार करून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवली, पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं का ते बघूया. तेलही गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे घेतले, तेलामध्ये मस्त फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घ्यायची आणि जी आपण कांदा आणि काजूची पेस्ट तयार करून घेतली ती ॲड करूया. तुम्ही हवं तर कांदा आणि काजू ज्यावेळी वाटले त्यावेळी लसूण आणि अद्रक त्याच्यामध्ये टाकून वाटून घेतलं तरी चालतं, पण माझ्याकडे ऑलरेडी आलं लसूणची पेस्ट तयार होती त्यामुळे मी त्या मसाल्यामध्ये ॲड नाही केलं. ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायची, म्हणजे तेल सुटे पण मसाला कधी पण भाजून घ्यायचा. आता थोडासा भाजून झाला, याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती टोमॅटो आणि लाल तिखट ॲड करून, तर ती सुद्धा आपण ह्या मसाल्यासोबत भाजून घ्यायची, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित भाजले जातील. मसाल्याला मस्त असं तेल सुटले तरी पण चांगला मसाला असं भाजला पाहिजे, बाकी काही नाही. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण टोमॅटोची पेस्ट आहे ती पण शिजली पाहिजे. मिठामुळे कसं पटकन शिजला जातो.
आता मसालाही भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट अर्धा चमचा ॲड करूया आणि तीसुद्धा भाजून घेऊया. मेन कोफ्ता करीमध्ये कशी करी एकदम टेस्टी असली पाहिजे तर तुम्हाला कोफ्ता करी खायला मजा येणार आहे. मग हा मसाला चांगला शिजला पाहिजे. आता मसाला भाजून झाला, याच्यामध्ये लाल तिखट ॲड करायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आपण टोमॅटोसोबत सुद्धा वाटलेलं होतं, आवडीनुसार कमी जास्त करा प्रमाण तिखटचं. आणि अर्धा चमचा धना पावडर घेतली, पाव टीस्पून हळद घेतलेला आहे. तर हेच मसालेसुद्धा तेलामध्ये भाजले गेले पाहिजे. आणि मसाला भाजताना तुम्हाला असं वाटलं की हा मसाला एकदम ड्राय आहे तर थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आणि हा मसाला मस्त परतवून शिजवून घ्यायचा आहे. खूप पाणी नाही होतं, थोडंसं होतं, जेणेकरून हा ड्राय म्हणजे कमी झालं पाहिजे आणि थोडासा ओलसर दिसला पाहिजे. मसालाही आपण छान भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. खूप आपल्याला ग्रेव्ही तयार करायची नाही, मी फक्त एक ग्लास पाणी ॲड करणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून याला उकळी येऊ द्यायचे. जेव्हा पण तुम्हाला कोफ्ता करी खायची असेल तर बाकीचे सर्व तयार करून घ्या, लास्टला कोफ्ता करी बनवा म्हणजे तुम्हाला पटकन खाता येईल. बनवून तुम्ही ठेवणार तर नंतर खूप ड्राय होत जाते, त्यामुळे लगेच बनवायचं आणि लगेच खायला घ्यायचं तर कोफ्ता करीची खरी मजा असते. आता खळखळून उकळी आता आलेली आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू आणि पाव टीस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे तो ॲड करूया. आणि कसुरी मेथी अर्धा चमचा घेतली ती सुद्धा चुरून टाकूया, छान चव येईल. आता मिक्स करून घेऊया. मेन म्हणजे ही जी करी आहे ती छान शिजली पाहिजे, नंतर कोफ्ते टाकल्यावर जास्त वेळ शिजवायची गरज लागत नाही. आता एक एक कोफ्ता आपण करीमध्ये सोडूया, कारण करी आपण छान शिजवून घेतलेली आहे. आता कोफ्ते टाकल्यावर आपण फक्त एक ते दोन मिनटं शिजवून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आता तुम्हाला कोणतीही कोफ्ता करी बनवायची असेल तर मला काही टिप्स सांगेन. तर जेव्हा पण तुम्हाला खायचं आहे तर त्यावेळी तुम्ही कोफ्ता करी बनवा आणि लगेच खायला घ्या. आणि खूप वेळ कोफ्ते तुम्ही करीमध्ये शिजवले तर त्याचा लगदा तयार होईल, म्हणून जास्त वेळ शिजवू नका. त्यामुळे तुम्हाला ह्या कोफ्ता करीचा आनंद मिळणार आहे. ह्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर नक्की बनवून बघा. आता मी बनवलेली कोफ्ता करी कशी दिसते बघा, किती सुंदर छान वाटते की नाही, तर नक्की बनवा. आणि आजची बनवलेली कोफ्ता करी कशी झाली ती पण मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही बनवलेली कोफ्ता करी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. या अगोदरच्या वेगवेगळ्या तर कोफ्ता करींच्या लिंक तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत किंवा व्हिडिओच्या खालती दिलेल्या आहेत, तर ते सुद्धा नक्की बघा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप नेहमीप्रमाणे धन्यवाद. असंच आपण पुन्हा भेटूया मस्त मस्त छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.
आजची आपली कच्च्या केळीची कोफ्ता करी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान आणि मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.